अरे नोकरी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? ट्रेनी शिक्षकाचा कार्यकाळ, अरे ट्रेनी शिक्षकाचा कार्यकाळ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण या बेरोजगार तरुणांचं या प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय हा प्रश्न त्यांना भेडसावतो आहे. आप या प्रश्नासाठी राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर दोन हजार प्रशिक्षणार्थ्यांचा धडक मोर्चा काढून रा- राज्य शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय. राज्य शासनाला लक्षात आणून देतोय की हे बेरोजगार युवकामुळं आपल्या स- सरकारला खूप मोठी मदत झालेली आहे. आता ह्या बेरोजगार तरुणांचं समायोजन, मुदतवाढीसह समायोजन आणि त्यांना वेतनामध्ये त्यांच्या वाढ ही झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी घेऊन आज आम्ही मोर्चा काढतोय. राज्य शासन यावर जर अ, लक्ष केंद्रित करणार नसेल तर आम्ही आझाद मैदानाकडे.
आम्हाला एवढीच आशा आहे की आम्हाला पुढची मुदतवाढ द्यावी, आम्हाला नाराज करून.
काय काय काम केलं?
तर मुख्यमंत्री प्र- युवा प्रश्नात या योजनेमध्ये लागल्यापासून आम्ही हे पंचायत समितीमध्ये अ, आस्थापनेमध्ये मी होतो. आम- आम्हाला पूर्ण सरकारी चार वर्षा मागील जे पेंडिंग कामं होते, जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रश्नामध्ये लागलेले जे युवक आहेत त्यांनी चार वर्षातील कामे पूर्णपणे अ, अंमलात लावले. जे पेंडिंग काम म- म्हणजे की एकदम सरकार जी कामे चालत आहेत अ, म्हणजे जलद गतीने चालत आहेत, म्हणजे युवा एवढा अ, म्हणजे
सरकारची जी कामं आहेत ती दिरंगाईनं होत होती, त्या त्यामध्ये वेग आणण्यासाठी म्हणून यांचा उपयोग झाला. अ, आरोप होतोय की निवडणुकीपुरताच उपयोग झाला.
सर, आमचा निवड निवडणुकीपुरताच उपयोग झालेला आहे. आता ह्याच्यानंतर सरकार आम्हाला म्हणजे न्याय दिलेला बरं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही आझाद मैदान असेल किंवा आपल्या लातूर जिल्हा असेल तर आम्ही आमरण उपोषणाला शंभर टक्के सर तयार आहोत आम्ही.